अवघ्या बारा तासात दरोड्यातील बारा आरोपींना केले जेरबंद. कोरंभी उड्डाणपुलावरील घटना, अन्य घटनांचाही घेतला जाणार मागोवा. पहाटेच्या सुमारास कोरंभी उड्डाणपुलावर ट्रकला अडवून चालकाला मारहाण करत पंधरा हजारांची रक्कम हिसकावली. या फिल्मी स्टाईल घडलेल्या थरारक घटनेनंतर भंडारा पोलिसांनी तपासाची चक्र वेगवान गतीने फिरवत अवघ्या बारा तासात या दरोड्यात सहभागी बारा जणांना जेरबंद केले.
अ, आपला जे महामार्ग आहे, अ, मुंबई कॅलकटा महामार्ग, अ, कॅलकटा मुंबई म्हणा, अ, या महामार्गवर एक डेकोइटीची मोठी घटना घडली होती सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजी. या अ, भंडारा शहराची एक टोळी, ज्याच्यामध्ये अकरा ते बारा लोक सामील आहे, हा टोळीनी वेगवेगळे अ, शस्त्र तयार करून जे महामार्गवर जे ट्रक चालतात त्या ट्रकांना अडकून त्यांच्याकडून डेकोइटी करण्याचा प्रयत्न केला. याच्या आधीसुद्धा केलेला आहे. तीन चार ट्रक अ, वर प्रयत्न यांनी आधीसुद्धा केला आणि बरेच दिवसापासून हा यांचा प्रकार चालू होता. पुढील तपास चालू आहे, पुढील इंटरोगेशन चालू आहे. आज यांची पी सी आर मिळालेली आहे.